नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी पुन्हा एकदा Anwar_bhai तुमचे सर्वांचे Saibaba dairy farm या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, तुम्ही आपल्या Saibaba dairy farm या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये छान अशी प्रतिक्रिया नोंदवा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येतील. पशुपालक मित्रांनो, आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत जवळजवळ 16 ते 17 गायी विक्रीसाठी आलेल्या आहे. ज्या पशुपालक मित्रांना या गाया घ्यायच्या असतील त्या पशुपालक मित्रांनी निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममार्फत जर तुम्ही गाई खरेदी केली तर सर्वप्रथम तुम्हाला सडमुखे, अंगपडी आणि दुधाची गॅरंटी मिळते. पशुपालक मित्रांनो, आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत अनेक प्रकारच्या गाया विक्रीसाठी येत असतात. कंटिन्यू आपल्याकडे गुरुवारपासून ते बुधवारपर्यंत गायी विक्रीसाठी असते. आज वार सोमवार म्हणजे 19/5/2025 पासून या गाया विक्रीसाठी आपल्या साईबाबा डेअरी फार्ममार्फत आलेल्या आहे. तर पशुपालक मित्रांनो, यूट्यूबची पॉलिसी असल्यामुळे आपण तुम्हाला या किमती सांगू शकणार नाही, कारण किमती सांगितल्यामुळे यूट्यूब चॅनल हे बंद होऊ शकते. आता यूट्यूबची नवीन पॉलिसी आलेली आहे, कोणत्याही प्रकारचे फायनान्शियल तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून सांगू शकत नाही. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला या गायांची जर किमती जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही निश्चिंतपणे दिलेल्या स्क्रीनवरील कॉन्टॅक्टला कॉल करा आणि संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. मग मी तुम्हाला या गायांची किंमत सांगेल. आणि जर वैयक्तिक जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही निश्चिंतपणे आपल्या गावी म्हणजे कोल्हार गावी या ठिकाणी येऊन गाई खरेदी करू शकता. आपला पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, म्हणजे जुने अहमदनगर, लोणी मार्केटपासून 6 किलोमीटर अंतरावर आणि शिर्डीपासून दक्षिणेला 20 किलोमीटर अंतरावर आपले कोल्हार बुद्रुक नगर मनमाड हायवे या रोडलगत आहे. तर पशुपालक मित्रांनो, नक्कीच आपल्याकडे येण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे खूप छान छान सुंदर गाया असतात. 20 लिटरवाल्या असतात, 25 लिटरवाल्या असतात, 30 लिटरवाल्या असतात आणि 15 लिटर पण गाय असते.
पशुपालक मित्रांनो, या गायांची किमती खूप चांगल्या आहे. एकदम रिजनेबल रेटमध्ये या गाया तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. फक्त एकदा व्हिजिट देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर स्वतःचा dairy farm सेट करायचा असेल, 10 गायांचा, 20 गायांचा, 25 गायांचा, तरी पण तुम्हाला आम्ही या गाया देण्याचा प्रयत्न करू. पशुपालक मित्रांनो, ज्या पशुपालक मित्रांना लोन करायचे असेल, डेअरी फार्मिंगसाठी गाया वाढवायच्या असतील आणि त्यांच्याकडे अण्णासाहेब पाटीलचे लोन करायचे असतील किंवा सुमूल डेअरीचे, अमूल डेअरीचे, अनेक प्रकारचे डेअरी फार्मचे लोन असतील तर आपल्याकडे त्या प्रकारे लोन करून देणारे माणसं पण आहे. तर तुम्ही एकदा निश्चिंत कॉल करा. पण लोन जर करायचं असेल तर तुम्हाला 5 गाया, 10 गाया, 20 गाया, 100 गायांपर्यंत लोन करून मिळेल. जास्तीत जास्त तुम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न करा. तसेच लोनसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि तुम्ही कागदपत्रे जमा करून मला संपर्क करण्याचा प्रयत्न करा. पशुपालक मित्रांनो, तुम्हाला बजेटच्या सुद्धा तुम्हाला गाया मी देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे जर कमी बजेट असेल तरी पण तुम्हाला गाय मिळेल आणि जर तुम्हाला 20 प्लस, 25 प्लस गाय घ्यायची असेल तर थोडी किंमत तुम्हाला वाढवून द्यावी लागेल. तर पशुपालक मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला. आपल्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करत चला. तसेच फेसबुकला पण ग्रुप असतात, त्या ठिकाणी पण तुम्ही आपल्या या यूट्यूबच्या व्हिडिओला शेअर करू शकता. लोकांना साईबाबा डेअरी फार्मची माहिती देऊ शकता. कारण साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार पारदर्शक आहे, चांगले आहे, सुंदर आहे. कोणत्याही पशुपालक मित्रांची आपल्या डेअरी फार्मवर फसवणूक होत नाही, दिशाभूल होत नाही, अडवणूक होत नाही, धोका केला जात नाही. आपल्याकडे शेतकऱ्यासुद्धा गाय विक्रीसाठी असतात पशुपालक मित्रांनो, कंटिन्यू असतात. आपण स्वतः शेतकऱ्यांचा माल खरेदी करून डायरेक्ट पशुपालक मित्रांना विकण्याचा प्रयत्न करतो आणि अनेक प्रकारचे पशुपालक मित्र आपल्याकडे येत असतात. बघा तुम्ही, ही सुद्धा गाय शेतकऱ्यांचीच आपण खरेदी केलेली आहे. अशा अनेक प्रकारच्या गाया आपल्याकडे विक्रीसाठी असतात. बघा पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर या गाया खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही निश्चिंतपणे साईबाबा डेअरी फार्मला कॉन्टॅक्ट करू शकता, Anwar भाईला कॉन्टॅक्ट करू शकता, महेश बुरुडे यांना पण कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा पण नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि स्टार्टिंगला इंट्रोमध्ये पण नंबर दिलेला आहे. गायांची क्वालिटी बघा, हाईट बघा, पर्सनॅलिटी बघा, दूध देण्याची क्षमता बघा, त्यांची रवंथ करण्याची प्रक्रिया बघा, लंग्स बघा, आडर बघा, आडराची क्वालिटी बघा, सडातील अंतर बघा, मगच गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बघा पशुपालक मित्रांनो, सर्व गाया 20 प्लसच आहे. तुम्हाला कोणती पण गाई पसंत पडेल ती गाई खरेदी करून घेऊन जाऊ शकता. तुम्ही गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला मार्केट कमिटीचा दाखला तसेच परवाना काढून दिला जाईल. ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. महाराष्ट्रातील तुम्ही कोणत्याही कानाकोपऱ्यातून आले असाल तर तुम्हाला इथं राहण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. आपल्या इथे राहण्यासाठी शिर्डी येथे ट्रस्टचे खूप मोठे रूम आहे. तसेच कोलारगावी पण आपल्या इथे ट्रस्टचे रूम आहे, त्या ठिकाणी पण तुम्ही राहू शकता. जेवणाची सुविधा केली जाईल, ट्रान्सपोर्टची सुविधा केली जाईल. 2 गाई, 1 गाई खरेदी केली तरी पण ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध केली जाईल. 10 गाई, 20 गाई, 30 गाईसुद्धा खरेदी केली तरी पण तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. आपल्याकडे भरपूर प्रमाणात ट्रान्सपोर्टच्या लोकांशी संपर्क आहे, डेअरी फार्मच्या लोकांशी संपर्क आहे. तुम्हाला इथे खेडोपाडी नेऊनसुद्धा, म्हणजे शेतकऱ्यांची इथे नेऊनसुद्धा तुम्हाला गाई दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. त्या गाया आपण स्वतः खरेदी करतो. हा व्यवहार फक्त आपल्याशी होईल, शेतकऱ्याशी न होता. तुम्हाला साईबाबा डेअरी फार्मशी संपर्क करावा लागेल आणि व्यवहार करावा लागेल. बघा हे सुद्धा बघा, ही गाय बघा 2 दाती आहे. आपण सुद्धा या गाय शेतकऱ्याकडे खरेदी करतो, म्हणून तुम्हाला मी शहानिशा करण्यासाठी हा व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केला आहे. म्हणजे तुम्हाला सत्य काय आहे ती गोष्ट कळायला पाहिजे. बघा ह्या गाय आपण स्वतः शेतकऱ्याच्या इथे खरेदी केलेल्या आहे. बजेटला सुद्धा परवडतील अशा गाय आहे साहेब आपल्याकडे. फक्त साईबाबा dairy farm हे नाव नाही, हे एक प्रकारचे विश्वास आहे, लोकांचा मान आहे, शेतकऱ्यांचा सन्मान आहे, पशुपालक मित्रांचा सन्मान आहे. आणि आपण पशुपालक मित्रांना कंटिन्यू गाय देण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याकडे कंटिन्यू शेतकरी 7च्या 7 दिवशी गाय खरेदी करण्यासाठी येत असतात. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, जास्तीत जास्त पशुपालक मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या साईबाबा डेअरी फार्मला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.